कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला असून वेणगाव जिल्हापरिषद गटातून परिवर्तन विकास आघाडीच्या आदिवासी समाजाच्या उमेदवार उषा अंकुश ठोंबरे यांचं नाव सध्या चर्चेत असून त्यांना मोठा पाठिंबा मिळत असल्याचं चित्र आहे. उषा ठोंबरे या गेली आठ वर्ष कोंदिवडे ग्रुप ग्रामपंचायतीत कार्यरत असून सध्या उपसरपंच पदाची जबाबदारी सांभाळत आहेत. ग्रामविकास, पाणी पुरवठा, रस्ते सुधारणा, स्वच्छता मोहीम, महिला प्रश्न आणि शासकीय योजनांची अंमलबजावणी या क्षेत्रात त्यांनी सातत्याने काम केल्याचा अनुभव त्यांच्या नावावर आहे. लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना प्रशासन, जनसंपर्क आणि समस्यांवर तातडीने उपाय शोधण्याची कला आत्मसात केल्याचं त्या सांगतात. आदिवासी समाजातील मूलभूत प्रश्नांची त्यांना वैयक्तिक जाणीव आहे. मी एका सामान्य आदिवासी कुटुंबातून आले आहे. पाणी, आरोग्य, रस्ते आणि रोजगाराच्या अडचणी मी स्वतः अनुभवल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांच्या वेदना आणि गरजा सहज उमगतात, असं ठोंबरे यांनी बोलताना स्पष्ट केलंय. वेणगाव गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य व राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या कार्यकाळातील विकास कामांचा दाखला देत त्याच धर्तीवर दर्जेदार काम करण्याचा आपला प्रयत्न राहील, असंही त्यांनी आश्वासन दिलं. दरम्यान जिल्हा परिषदेतून आदिवासी भागासाठी अधिक निधी आणून तो प्रत्यक्ष शेवटच्या पाड्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा मानस आहे. निधी कागदावर न राहता प्रत्यक्ष जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे. तसंच समाजाचं ऋण फेडण्यासाठी मी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. वेणगाव गटातील नागरिकांचा विश्वास आणि आशीर्वाद मला नक्की मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.